कैलासवासी ऋषिकेश कदम यांचे कार्य सदैव स्मरणात राहील. प्रमोददादा पाटील. चिंचवाड गावचे युवक ऋषिकेश कदम यांचा चिंचवाड रोडवरती जेसीबीच्या धडकेत अपघात झाला. उपचारादरम्यान त्यांचा 5 जानेवारी 2025 रोजी रविवारी दुर्दैवी मृत्यू झाला. त्यांच्या जाण्याने खूप मोठी पोकळी निर्माण झाली आहे. छत्रपती ग्रुपच्या संघटनात्मक वाढीसाठी शिवाय माणुसकी जपण्यासाठी ऋषिकेश कदम यांनी केलेल्या कामाची आठवण होत आहे. छत्रपती ग्रुपचा प्रत्येक पदाधिकारी बांधव कैलासवासी ऋषिकेश कदम यांचं कार्य सदैव स्मरणात ठेवेल, असे छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांनी सांगितलं.
ऋषिकेश हे एक सामाजिक विचारधारेचे युवक होते. त्यांनी वयाच्या 18व्या वर्षापासून संघटनात्मक कामाची सुरुवात केली होती. समाजामध्ये ऋषिकेश याची प्रतिमा खूप चांगल्या पद्धतीची होती. लोकांच्या मध्ये मिळून मिसळून राहणे, लोकांना आपलेसे करणे असे करत खूप मोठा मित्रपरिवार ऋषिकेशने कमवला होता. पुढे छत्रपती ग्रुपचा चिंचवाड शाखेचा शाखा प्रमुख पदावरही त्याने खूप चांगले सामाजिक काम केलं. त्या माध्यमातून कोल्हापूर, सांगलीसह कर्नाटक राज्यातही खूप मोठा संपर्क ऋषिकेश याने वाढवला होता. तो हजारोंचा जनसमुदाय रक्षा विसर्जनाच्या वेळेस दिसून आला. ऋषिकेशचा झालेला अपघाती मृत्यू सर्वांच्याच मनाला खूप वेदना देणारा ठरत आहे. त्याच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून व स्थानिक नागरिकांच्या वतीनं सदर झालेला अपघात नेमका कसा घडला, चूक कोणाची याची शहानिशा पोलीस प्रशासनाने करून ऋषिकेशला न्याय मिळवून द्यावा अशी मागणी होताना दिसतीये. छत्रपती ग्रुपच्या संघटनात्मक वाढीसाठी शिवाय माणुसकी जपण्यासाठी ऋषिकेश कदम यांनी केलेल्या कामाची आठवण होत आहे. त्याला अखेरचा निरोप देण्यासाठी उसळलेला जनसागर पाहून अनेकांचे डोळे पाणावले. छत्रपती ग्रुपचा प्रत्येक पदाधिकारी बांधव कैलासवासी ऋषिकेश कदम यांचे कार्य सदैव स्मरणात ठेवेल असे प्रमोददादा पाटील म्हणाले.